अजित पवार यांनीच या तीन आमदारांची नावं सांगत ते आमदार आपल्या पक्षात लवकरच प्रवेश करतील असं अगदी स्पष्टपणानं सांगितलेलं आहे. नमस्कार. महाविकास आघाडीत येण्यासाठी अनेक आमदार, माजी आमदार, नेत्यांची झुंबड उडालेली असतानाच आता काँग्रेसचे तीन आमदार काँग्रेस सोडणार आणि अजित पवार यांच्या राष्ट्रवादीत दाखल होणार आहेत. अर्थात ह्या शक्यता वगैरे असं काही नाही किंवा कोणी अन्य विरोधकांनी हे बोललेले नाहीत, याबाबतची माहिती थेट अजित पवार यांनीच दिली आहे, त्यामुळे या माहितीला महत्त्व निश्चित आहे. पक्षाशी बेईमानी केल्याप्रकरणी काही आमदारांची नावं आधीपासून चर्चेली जात होती. काँग्रेस पक्षात राहून काँग्रेस पक्षाशी बेईमानी केल्याप्रकरणी काँग्रेसकडून काय कारवाई केली जाणार याची बरीच चर्चाही झाली होती. बघा, आता त्या आमदारांना विधानसभेची उमेदवारी दिली जाणार नाही हे देखील या आधीच स्पष्ट झालेलं होतं आणि तेव्हापासूनच हे आमदार काँग्रेसमधून बाहेर पडतील आणि महायुतीत सहभागी होतील हे जवळपास निश्चित मानलं जात होतं. आता बघा, त्यातल्या देगलूरचे आमदार जितेश अंतापूरकर यांनी काँग्रेसला रामराम तर ठोकला आणि भाजपामध्ये प्रवेश केला देखील. आता उरलेले जे ते आमदार आहेत ते आता काय करतील, कुठं जातील याची प्रतीक्षा होती, राजकारणात त्याची चर्चाही चालत होती. तेवढ्यात अजित पवार यांनीच या तीन आमदारांची नावं सांगत ते आमदार आपल्या पक्षात लवकरच प्रवेश करतील असं अगदी स्पष्टपणानं सांगितलेलं आहे. राष्ट्रवादी अजित पवार गटाच्या पदाधिकाऱ्यांची बैठक झाली. या बैठकीत अजित पवारांनी आपल्या आगामी प्लॅनबाबत बरंच काही सांगितलं आहे. अजित पवार काय म्हणाले बघा, विधानसभा निवडणुकीत आपल्याला साठ जागांवर तयारी करायची आहे. आपल्याकडे सध्या चोपन्न जागा आहेत, त्या तर आपण लढवायच्याच आहेत. मात्र इगतपुरी विधानसभा मतदारसंघाचे काँग्रेस आमदार हिरामण खोसकर, वांद्रे पूर्व विधानसभा मतदारसंघाचे आमदार झिशान सिद्दीकी आणि अमरावतीच्या काँग्रेस आमदार सुलभा घोडके हे सुद्धा आपल्यासोबत येणार आहेत. याशिवाय अपक्ष आमदार देवेंद्र भुयार, करमाळ्याचे संजय मामा शिंदे हे देखील आपल्यासोबत असल्याचा दावा स्वतः अजित पवार यांनीच केलेला आहे. त्यामुळं लवकरच हे सर्व नेते जाहीररित्या अजित पवारांच्या राष्ट्रवादीत प्रवेश करताना दिसतील. स्वतः अजितदादांनीच ही नावं घेतल्यामुळं त्यांचा लवकरच दादांच्या राष्ट्रवादीत प्रवेश होण्याची शक्यता आहे, कारण सगळं काही फायनल झालं असल्याशिवाय अजितदादा असं बोलणार नाहीत ना. अजित पवार यांच्या पक्षाला लोकसभेत जनतेने साफ नाकारलं आहे. बघा, विधानसभेसाठीही अजित पवार यांच्या राष्ट्रवादीला फारसं यश मिळणार नसल्याचं अनेक सर्वेतून देखील समोर आलेलं आहे. त्यामुळं अजित पवार यांची राष्ट्रवादी म्हणजे बुडते जहाज आहे असे राजकारणात आता बोलले जाऊ लागले आहे.
काँग्रेसमध्ये राहून आपल्याला उमेदवारी मिळणार नाहीच, राजकारणात तर असंही तसंही आता बुडावंच लागणार आहे, मग बुडत्या जहाजात उडी मारून तर बघूया, इकडेही बुडायचं आहे, मग बुडत असलेल्या जहाजात उड्या मारून निदान वाचण्याचा प्रयत्न तरी करू, अशा प्रकारची काहीशी भूमिका या आमदार मंडळींची दिसत आहे. अजित पवार यांच्या महायुतीत पुन्हा पुन्हा अपमान होताना आपण पाहतो आहोत. अजित पवार यांना महायुतीतून हाकला अशा प्रकारची भाषा देखील एकीकडे भारतीय जनता पक्ष वापरत आहे, तर दुसरीकडं शिंदे सेनेतले मंत्री अजितदादांच्या राष्ट्रवादीसोबत बसल्यावर आपल्याला उलट्या होत आहेत, ओकारी येत आहे, अहो इतकी टोकाची भाषा वापरली जात आहे. याकडे डोळेझाक करीत अजितदादा पवार मात्र विधानसभेच्या तयारीला लागलेले दिसत आहेत, महाराष्ट्रभर फिरू लागले आहेत. अपेक्षित परिणाम मात्र अजितदादांना मिळताना दिसत नाही. त्यामुळं राष्ट्रवादीचं फुटलेलं जहाज विधानसभेत पुन्हा बुडणार की तरणार याची चर्चा आता सुरू आहे. तुम्हाला काय वाटतं जरूर कळवा. आपण अजून आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल किंवा आपल्या चॅनलवर आपण नवीन असाल तर कृपया सबस्क्राईब करावं ही अपेक्षा आहे. धन्यवाद. पुन्हा भेटू, तोपर्यंत नमस्कार.